एकदा फिरवा तुम्ही वाटलंच तर बसलाय.
हो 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 ते ते करतो, तुम्ही हे करा.
चौकट फिरलं की ते सगळे. पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. हर हर महादेव.
महा
तू मोक्ष दीपीचे केने भरून जाशी कैलास राजपेट लक्षून, तुझे संगती मी उदरेन मज टाकोनी जाऊ नको.
सुंदर अशा प्रकारचं कथानुसंधान श्री गणेशाला वंदन करून पाठीमागचं जे कथानुसंधान आहे त्या कथानुसंधानाला अनुसरूनच पुढच्या कथाभागाला आपण सुरुवात करूया. वक्त्यांनी सुंदर अशा प्रकारचं कथानुसंधान आपल्याला सांगितलेलं आहे, आपण श्रवण केलेलं आहे. आज कळस अध्याय आपण याला म्हणतो आहे की नाही? आणि कळस अध्यायामध्येच म्हणजे काय आपल्या भक्तीचा शेवट आहे का?
शेवट नाही नाही शेवट नाही, आपल्या ह्याच्या अध्यायाचा शेवट आहे.
नाही ना. भक्तीचं आचरण हे कसं असायला पाहिजे, व्यवहारामध्ये आपण भक्ती कशी उतरली पाहिजे आणि आपल्या जीवनामध्ये असताना आपण त्याला कसं आत्मसात केलं पाहिजे याविषयीचे असणारे ग्रंथकर्त्यांनी आपल्याला दाखवलेला हा मार्ग आहे. आणि त्या मार्गामधली असणारी ही एक कथा आहे. चिलिया बाळ याला पूर्णपणे असणारे तुकडे केले, स्वयंपाक असताना बनवलाय. आतापर्यंत कथानुसंधान आपण ऐकलं, स्वयंपाक पण बनवलाय, पातेल्यामध्ये पण शिजवलाय. आई मात्र असताना या ठिकाणी अट्टहास करते, शोक करते, दुःख करते. बाळा खरोखरच किती लहान कोमल अशा प्रकारची तुझी मूर्ती होती. मूर्ती लहान पण कीर्ती महान, है की नाही? आम्ही एवढाले मोठे मोठे झालो, आम्ही आमच्या हाताकडन पायाकडन बोटाकडन नकाकडच बघतो, खायला काळण भुईला भारत. पण बाळा खरोखरच तर तू जन्माला आलास आणि तुझ्या देहाचा असताना तू सोडवणूक करून घेतलीस, उद्धार करून घेतलास, कारण तुझा कुठलाही भाग असताना वाया गेलेला नाहीये, है की नाही? कुठलाच भाग असताना वाया गेलेला नाही, कारण एका अतिथीचा पोटाचं भक्ष्य असताना त्या ठिकाणी तो बनलेला आहेस, त्याला मान सन्मान असताना त्याला देऊन दिलेला आहेस, आई वडिलांची कीर्ती असताना तो उज्ज्वल केलेली आहेस. खरोखरच असताना मुला तुझ्यावर मला असताना गर्व आहे. मुलगा व्हावा तर तुझ्यासारखा मुलगा असावा आणि आई व्हावी तर तुझ्यासारख्या बाळाची आई असावी. अशा प्रकारची असणारी कोण चांगून असणारे त्या ठिकाणी शोक दुःख असणारं व्यक्त करू लागलेली आहे.
छान.
उदकाविन जैसा मीना तैशी तनया तुझ विना. माझे हृदय निर्दय कठीण लोकांत वदन केविवा दाऊ.
के विदाऊ बाळा, खरोखरच असतर मी कुणाची आई तर चिलिया बाळाची आई म्हणायला मला अभिमान वाटतो. कारण एवढा दैवगुणी, एवढा सद्गुणी, एवढा मौलिक हिरा असताना माझ्या पोटी असताना जन्माला आला आणि माझा सुद्धा असताना तिन्ही लोकांमध्ये असताना नाव रोशन असताना तू केलंस. खरोखरच तुझे विना आता लोकांमध्ये तोंड दाखवायची सुद्धा असताना मला लाज वाटते, कारण माझा एकुलता एक असताना तो मुलगा होतास. आता मला पोटी संतान सुद्धा नाही, पण हिरा होतास तू माझा. पण तुझ्या हिऱ्याची सुद्धा असतो तू किंमत असताना ध्यास असताना तू मला लावलास. काय म्हणून असताना मी आता लोकांमध्ये असताना वावरू, काय म्हणून असताना माझं तोंड असताना लोकांना दाखवू, तुझ्यासारखं रत्न, तुझ्यासारखा हिरा असताना मी असा असा वाट लावला, काय म्हणतील असताना लोक मला. दुःख होत आहे, दुःख होत आहे, चांगून असताना रुदन करू लागलेली आहे.
तुझी माऊली मी म्हणता लाज वाटे रे गुणवंता, तू आपुली सार्थकता करून गेला शिवपदा.
तू आपुली सार्थकता करून गेलासी शिवपदा. तू जन्माला आलेला होतास ना, जीवनाला आल्यानंतर असताना काहीतरी असताना नाव रोशन करावं, काहीतरी असतरी कीर्ती असतरी करावी, तर जन्माला आल्याचं काहीतरी असताना चांगलं किंवा त्याचा उपयोग आहे.
चालतं.
नाहीतरी खायला काळण भुईला बाहेरच आहे. काय केलं तर काहीच नाही, कुठे गेला होता तर कुठेच नाही, है की नाही. मग जन्माला येऊन असताना काहीतरी कीर्ती असतरी माग, पण खरोखरच असताना तू जन्माला आलास आणि तुझा तो उद्धार केलास. पुनरपि जननम पुनरपि मरणम, कारण ही कर्मभूमी आहे. कर्मभूमीमध्ये आल्यानंतर कर्तव्य करायचंय, कर्म करायचंय, आणि कर्म ते असं असलं पाहिजे की दुसऱ्याला ते मार्गदर्शन ठरलं पाहिजे, दुसऱ्याला ते आदर्शभूत असताना ठरलं पाहिजे. ज्या कर्मानं असताना दुसरा जरी पाठीमागं गेला तरी त्याचा सुद्धा असताना उद्धार होईल आणि स्वतःचाही असताना उद्धार करायचा आहे. तू कुठे गेलास आता? शिवपदाला, शिवलोकामध्ये असताना तू गेलास. धन्य धन्य असताना मुला तू जन्माला आलास आणि कर्मभूमीमध्ये कर्तव्य केलंस आणि माझी नाव, माझं सुद्धा असताना नाव रोशन केलंस. चिलिया बाळा बाळाची आई म्हणायला मला स्वाभिमान वाटेल, आदर वाटेल. अशा प्रकारचा असताना गुण बाळा तू आणि कमवून गेलेला आहेस.
हे त्रिभुवन शोधिता तात्काळ तुझैसा दिशे बाळ, मग ते पंचवनी तात्काळ उठा म्हणे अत्रिता ते.
हो बाळा, चलिया स्वर्ग मृत्यू आणि पाताळ या तिन्ही लोकांमध्ये जरी हुडकलं तर तुझ्यासारखं बाळ, तुझ्यासारखं लेकरू असणारं त्रिभुवनामध्ये असणारं सापडणार नाही बाळा.
परंतु आता माझ्यापासून असताना तू दुरावलेला आहेस. पचवणी शिजवलं असतं त्याला पूर्णपणे. स्वयंपाक असताना तयार झाला. हो, कुकर शिट्टी वाजली है की नाही? अतिथी असताना बाहेर बसलेले होते. महाराज, स्वयंपाक तयार झालेला आहे, बसा जेवायला या. अशा प्रकारची असणारी विनंती अतिथीला असताना जो आलेला आहे अतिथी, त्या अतिथीला विनंती आणि चांगुणा करू लागलेली आहे.
अतित म्हणे अवनीपती, उठा तुम्ही यजमान माझे पंक्ती. ऐशा ऐकता त्रियाळ नृपती झाला चित्ती संकोचित.
चांगुण्यानं महाराजाला सांगितलं, महाराज स्वयंपाक असताना तुमचं इच्छा भोजन असताना तयार झालेलं आहे, बसा, पाट टाकलेला आहे, ताट असताना वाढलेलं आहे, ग्रहण करा. अतिथीनं श्रीयाळ राजाकडे पाहिलं, हे पृथ्वी नरेश श्रीयाळा, मला एकट्याला जेवायला बसायला सांगतोस का? बस, याला पण असताना जेवायला वाढ चांगू नये. श्रीयाळ राजाला सुद्धा असणारी विनंती आणि या अतिथीनं केलेली आहे. श्रीयाळ राजा असताना मात्र केविलवाण्या नजरेनं आणि त्या अतिथीकडे पाहू लागलेला आहे.
चांगुणा म्हणे नृपनाथा, सत्वर कवे सत्वर आता, इमुख जाऊन द्यावे अतिता, मनी चिंता न धरावी.
अ ज्या वेळेस अतिथीनं श्रीयाळ राजाला सांगितलं, महाराज तुम्ही पण माझ्या बरोबर जेवायला बसा. श्रीयाळ राजाला असताना त्या ठिकाणी संकोच वाटला आणि श्रीयाळ राजानं असताना कुणाकडे पाहिलं हो? डोकले हाणणाऱ्या माणसाकडे. श्रीयाळ राजानं आपली जी पत्नी आहे चांगुनीकडे असताना पाहिलं. चांगुने काय आपल्याच मुलाचा असताना स्वयंपाक बनवलेला आणि त्याचाच स्वयंपाक असताना मी खाऊ का, या संशयानं असताना श्रीयाळ राजानं आणि चांगुनेकडे असताना पाहिलं. चांगुनेनं असताना त्या ठिकाणी काय इशारा केला, चांगुना असताना काय संबोधन करते श्रीयाळ राजाला, पुढच्या ओळीमध्ये ऐकूया आपण.
नवमास वाहिला म्या उदरात, तुम्हास जड नव्हे चौ प्रहारात. पोटीचा.